तरुणांनी बघावा, तुम्हाला त्यात लक्षात येईल की हेच आपले सगळे प्रश्न आहेत जे सोडवण्याचं धारिष्ट आणि सोडवण्याचा आग्रह पवार साहेबांच्या पक्षाने घेतलेला आहे. मधल्या काळात आमचा पक्ष फुटला, शिवसेना फुटली, आमचा पक्ष फुटला. मी नरेंद्र मोदी साहेबांचे खरं म्हणजे आभार मानणार आहे. त्यांनी कुठंतरी भोपाळला जाऊन एक घोषणा केली, जे सगळे घाबरले आणि पळून गेले, सगळे पाक पक्षच माझा मोकळा झाला, सगळे तिकडे गेले, त्यांनी त्यांना स्वीकारलं. आज म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं मी जाहीर करू शकतो की भारतातला सगळ्यात स्वच्छ पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आहे. आम्ही नव्याने पक्ष उभा करताना धैर्यशील मोहिते पाटलांच्या सारखा नवा तरुण इथं आम्ही पवार साहेबांनी हाताला धरलेला आहे. महाराष्ट्रात असे 10 उमेदवार, कुठलाही उमेदवार तुम्ही काढून बघा, तुम्हाला लक्षात येईल नवे चेहरे देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातले आमचे हे 10ही उमेदवार निवडून येतील त्यावेळी दिल्लीमध्ये तुमच्या सगळ्यांच्या हिताच्या प्रश्नांचा आग्रह करतील, हा विश्वास आम्ही तुम्हाला देतो. आम्ही ठरवलंय जातनिहाय जनगणना करण्याचा आम्ही जाहीरनाम्यात उल्लेख केलाय. जातनिहाय जनगणना करून या देशात कोणत्या समाजाचे किती लोक आहेत एकदा निश्चित केलं. आता अलीकडं इंदिरा साहनी निर्णयामुळं 50% वर आरक्षण जाता येणार नाही अशी एक अट आहे. आम्ही जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे, काँग्रेसने जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे की आमचं सरकार आल्यावर आम्ही जातनिहाय जनगणना करू. जातनिहाय जनगणना केल्यानंतर आम्ही या देशातला इंदिरा साहनीच्या निर्णयामुळे 50% आरक्षणाची लिमिट जी आहे ती लिमिट आम्ही काढून टाकू आणि जो जेवढ्या समाजाचा ज्या भागात माणूस राहतो त्याला आरक्षण देण्याची व्यवस्था आम्ही करू. म्हणजे कुठल्याही महाराष्ट्रातल्या समाजाला आता चिंता करण्याचं कारण नाही की माझ्या आरक्षणाचं काय झालं हे बघण्याची गरज नाही, असं आम्ही कायद्यात दुरुस्ती करू, ही आमची जाहीरपणानं भूमिका आहे. सत्तेत येताना आम्ही काही खाणार नाही म्हणून आले सत्तेत. यांनी एक नवा मार्ग निर्माण केला. यांनी इलेक्ट्रल बॉन्ड काढले. त्या बॉन्ड खरेदी कंपन्यांनी, बँकांनी करायचे आणि कंपनी बँकेत जाऊन पैसे भरायचे, बॉन्ड खरेदी करायचे आणि ते पक्षाला नेऊन द्यायचे. पक्षाच्या खात्यावर ते पक्षाने वर्ग केले की ते पैसे त्यांच्या खात्यावर आले.
आपल्या देशामध्ये काही लोक सुप्रीम कोर्टात गेली, सुप्रीम कोर्टाने सांगितलं कोणाही दिले, कुणाला दिले, कधी दिले, ती यादी काढा लवकर बाहेर. स्टेट बँक ऑफ इंडियाकडे जबाबदारी आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हटली 4 महिन्यांनी काढतो. कोर्ट म्हटलं 48 दिवसात पाहिजे, 48 तासात मांडा. त्यांनी मांडलं त्यावेळी असं लक्षात आलं की भारतामध्ये मोठमोठ्या कंपन्यांनी भारतीय जनता पक्षाला देणग्या दिल्या, सरळ इतरही पक्षाला मिळाल्या. देणग्या देण्याबद्दल आमचा विरोध नाही, पण कशा देणग्या दिल्या? तुमची मोठी कंपनी आहे, त्याला नोटीस आली, तुम्ही पैसे दिले. तुम्हाला आत टाकतो म्हटले, तुम्ही नोटीस पैसे दिले. 1-2 कोटी नाही, 50-50, 100-100 कोटी दिले. तुम्हाला आत गेलेल्याला बाहेर काढतो म्हटलं तर पैसे घेऊन बाहेर काढले. हे पुरावे आहेत, सिद्ध झालेले आहेत तारखांन्वये. हे तर काहीच नाही. आपण औषधं खातो, या देशातल्या मोठ्या औषध कंपन्यांनी एकदा मिक्सचर तयार केलं की त्याला परवानगी लागते. त्या परवानगीला सगळ्या शारीरिक दृष्ट्या परिपूर्ण आहे का त्यातले मिक्सचर सगळं, याची तपासणी केल्यावर त्याला परवानगी देते. अशा ज्या औषधांना परवानगी नाकारण्यात आली त्या औषधांना पुन्हा परवानगी देऊन त्यांच्याकडून पैसे घेतल्याची पण उदाहरणं आहेत. म्हणजे जनता मेली तर चालेल, पण पार्टीला पैसे आले पाहिजे.
भाई 10 वाजल्यावर बंद करून टाक.
हा एक वेगळ्या प्रकारचा भ्रष्टाचार या देशात सुरू करण्यात आला आणि त्याचं आता परत समर्थन सुप्रीम कोर्टाने ताशेरे मारले तरी त्याचं समर्थन देशाचे प्रमुख नेते करतात, हे फार मोठं आश्चर्य.
हां, प्लॉट 10 वाजले की बंद करा. नाही, चालूच आहे, काही अडचण नाही, फक्त 10 वाजल्यानंतर बंद करून टाक.
आता पहिल्या 2 राऊंडचा मतदान झाल्यावर जरा बिघडले का? 400 पार 400 पार नारा भाषा बंद झाली आहे, 200 पारची महागाई झालेली आहे, 200 पार पण होत नाही.
3 4. काय
मग आता काय करायचं? तर हिंदू मुस्लिम भांडणं लावायच्यासाठी अशी विधानं करायची की या देशात सार्वभौम देशाचा पंतप्रधान असं पद्धतीनं भाषण करू शकतात, याचं आश्चर्य मला नाही.
सांगितलं का नाही?
अमेरिकेतल्या New York times, Washington post एवढ्या मोठमोठ्या वर्तमानपत्राला आणि तिथल्या देशातल्या राज्यकर्त्यांना वाटतं की अल्पसंख्याकांच्या बद्दल अशी भावना देशाचा प्रमुख व्यक्त करणं ही जगाच्या पाठीवर आश्चर्य मानलं जातं. आज आपण निवडून येणार नाही तर मग शेवटचा उपाय हिंदू आणि मुस्लिम करा. आता मला कधी कधी भीती वाटते की मागं पुलवामा झालं, एक खासदार लोकसभेत ते भाजपकडून निवडून आले, ते आमच्या पक्षात उभे राहणार होते. पुलवामा झाल्यावर ते आले आणि म्हटले, साहेब मला काय तर तुमच्याकडून उभं राहायचं नाही. का बाबा? नाही म्हटले, सर्वे केला तर 11% लोकप्रियतेत त्यांच्या वाढ झालेली आहे, त्यामुळे मी तिकडे जाऊन उभा राहतो, I am sorry. जा म्हटलं.
त्यामुळे सर्व मार्गाचा अवलंब करून सत्तेत येण्याची जी मानसिकता आहे त्या मानसिकतेच्या विरोधात आपण सगळ्यांनी उभा राहिलं पाहिजे. आणि म्हणून आज मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटलांना आशीर्वाद द्यावा. आपण यावेळी जर चुकलो, आता मोठमोठ मला जानकर साहेबांनी मगाशी सांगितलं, मोठमोठ्या नेत्यांना आता गप्प बसवायचं चालू आहे. एकच सिंह निघाला या जिल्ह्यात, उत्तमराव जानकर, की ज्यांनी विमानानं तिकडे जाऊन सांगून आले जमायचं नाही. 1.5च मिनिटं राहिले म्हणून थोडं गडबड करू नका. मोठमोठ्या नेत्यांना या जिल्ह्यातल्या गप्प बसवायचं, त्यांचे कारखाने सील करायचे, त्यांना भीती दाखवायची, त्यांचा कारखाना जप्त करायची भीती दाखवायची आणि त्यांना गप्प करून विरोधी बाजूला पुन्हा तिकडचं काम करा म्हणून सांगायचं, हा उद्योग चाललेला आहे. एवढंच नाही तर आमच्या शशिकांत शिंदे आमचा उमेदवार, त्याच्यावर काल रात्री गुन्हा दाखल केला आणि त्याला अटक करण्याचे मनसुबे सत्तारूढ पक्ष आता मनात ठेवतोय. आज महाराष्ट्रात आणि भारतात लोकशाही आहे की नाही हे तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ठामपणाने या सगळ्या व्यवस्थेला विरोध केला पाहिजे. अहो माहिती आहे मला घड्याळ गेलं तरी मला वेळ कळते. ते सध्या न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे ते निरीक्षक आहेत, त्यांना चिंता आहे न्यायप्रविष्ट घड्याळातला आकडा बरोबर असतो का. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपली तुतारी वाजवणारा पुरुष हे चिन्ह आहे, या चिन्हाच्या माग सगळ्यांनी तुतारी वाजवा. काही नेते घरात गप्प बसले तरी तुम्ही चिंता करू नका. पुढच्या 8-10 दिवसात अनेक नेते खरेदी केले जातील, त्यांना आमिष दाखवली जातील, तरी माढा लोकसभा मतदारसंघातल्या जनतेवर माझा सदसद विवेक बुद्धीवर त्यांचा विश्वास आहे. आमच्या धैर्यशील मोहिते पाटलांना 2 लाखापेक्षा जास्त मताधिक्यानं तुम्ही विजय करून द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.